नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल. दानापूर येथे जिल्हा परिषद शाळांचे शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन संपन्न. दिनांक 10 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा दानापूर मुले व जिल्हा परिषद कनिष्ठ प्राथमिक कन्या शाळा दानापूर या दोन्ही शाळांच्या शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठनासाठी पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. तालुक्यात पटाच्या दृष्टीने मोठ्या असणाऱ्या दानापूर येथील दोन्ही शाळांचे शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांची पालक सभेतून निवड करण्यात आली व निवड झालेल्या सदस्यांनी शाळेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड केली. यामध्ये जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा दानापूर मुले शाळांच्या अध्यक्षपदी श्री गजानन झगडे तर उपाध्यक्षपदी उज्ज्वला रवींद्र हागे, शिक्षण तज्ज्ञ म्हणून विजय आढाऊ यांची तर कन्या शाळेच्या अध्यक्षपदी सूर्यकांत वैलकार व उपाध्यक्षपदी धम्मपाल वाकोडे, शिक्षण तज्ज्ञपदी संदीप कांबळे यांची निवड करण्यात आली. दानापूर कन्या शाळेचे शाळा व्यवस्थापन सदस्य म्हणून शीतल संदीप वाकोडे, गीता बाळकृष्ण घायल, प्रतिभा विक्रम नांदूरकर, सुनीता सतीश हागे, प्रशांत हागे, शेख एजाज व विजय घुले यांची निवड जाहीर करण्यात आली. दोन्ही शाळांची शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन शांततेत पार पडले. या कामी तंटामुक्तीचे अध्यक्ष श्री बळीराम भाऊ बावणे, पत्रकार नंदकिशोर नागपुरे, विजय वाकोडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रक्रिया राबवण्यासाठी दानापूर मुले शाळेचे मुख्याध्यापक मिलिंद खराडे, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका नैना कळंबे, शिक्षक सचिन ठोंबरे, संभाजी सुताडे, नितीन गावकर यांचे आभार मानले.
आता आपल्याला या समितीचे अध्यक्षपद आणि उपाध्यक्षपदाचे दोन व्यक्तींची निवड करायची आहे. तत्पूर्वी आपण निवडलेले जे सभासद आहेत त्यापैकी महिला आणि पुरुष यांचं एक वेळा आपण कन्फर्मेशन करून घेऊया. पहिल्या वर्गातून दोन उमेदवार आले, गजानन भाऊ रामराज झगडे, दुसरा रामराव. पहिला ब.
च्या पालक सभेचं आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी आपण आयोजन केलेलं आहे. पावसामुळे आपण 9:30 वाजताची सभा ठेवली होती, परंतु उपस्थिती आणि पावसाचं वातावरण यामुळे आपण ती सभा 9:30ची स्थगित करून 10 वाजता ती सभा आपण आता या ठिकाणी सुरू करत आहोत. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व पालकांचं मी जिल्हा परिषद कन्या शाळा दानापूरच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शासनाच्या वतीनं दर 2 वर्षांना शाळा व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन करण्यात येते.
शाळा व्यवस्थापन समिती ही शाळेचं संनियंत्रण करणारी एक समिती आहे. मुख्याध्यापक, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन यांच्या सहकार्यानं त्या शाळेचा विकास, गुणवत्ता विकास कसा साधता येईल, मुलांमध्ये सर्वांगीण कौशल्य कसे निर्माण करता येतील यासाठी प्रयत्न केला जातो. आणि शाळा व्यवस्थापनाच्या माध्यमातून आलेल्या लोकांना या गावाची जाणीव असते. शाळेचा पट वाढला पाहिजे, तो टिकला पाहिजे, यासाठी शाळा व्यवस्थापन समिती ही शाळेला सहकार्य करत असते. या शाळा व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन करण्यासाठी या पालक सभेचं आज आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. उपस्थित सर्व पालकांचं पुनश्च एकदा आपण या ठिकाणी स्वागत करतो.
Maharashtra Nandan news 24, Telhara तालुका प्रतिनिधी नंदकुमार नागपुरे.